रस्त्याच्या कडेनं चालायचं. केंद्रशाळा फेजिवडे येथे केंद्र फेजिवडे अंतर्गत पहिली शिक्षण परिषद उत्साहात संपन्न. शिक्षण विभाग पंचायत समिती राधानगरी आणि केंद्र फेजिवडे अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांची शिक्षण परिषद केंद्रशाळा फेजिवडे येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी केंद्रामध्ये हजर झालेल्या सर्व नवनियुक्त शिक्षण सेवकांचा तसेच गेल्या शैक्षणिक वर्षात चौथी प्रज्ञाशोध, पाचवी शिष्यवृत्ती, आठवी शिष्यवृत्ती आणि NMMS परीक्षेत यश मिळवणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय शशिकांत लोकरे सर होते. यावेळी आनंददायी शिक्षण या विषयावर श्रीयुत दिगंबर वाईंगडे सर यांनी मार्गदर्शन करून रस्त्याच्या कडेनं चालायचं हे वाहतुकीचे नियम सांगणारे कृतीयुक्त बालगीत सादर केले. श्री गिरीश प्रभू सर यांनी इन्स्पायर अवॉर्ड, श्री तानाजी पाटील सर यांनी जीवन शिक्षण मासिक या विषयावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी जुनी पेन्शन हक्क संघटनेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री राजेंद्र मिटके सर यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण परिषदे शाळेचे ज्येष्ठ अध्यापक BD Patil sir, MR Desai, शिक्षक पतसंस्थेचे संचालक माननीय रवींद्र वागरे सर, शिष्यवृत्ती मार्गदर्शक माननीय गणेश पाटील सर, विद्यामंदिर पडळीचे मुख्याध्यापक संजय कुंभार सर, शिष्यवृत्ती मार्गदर्शक एकनाथ चौगुले सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर अध्यापक माननीय शिवाजी टिपुगडे यांनी केले आणि रामणवाडी धनगरवाडा शाळेचे मुख्याध्यापक श्री पलंगे सर यांनी आभार मानले. News Shahi कोल्हापूरसाठी राधानगरी प्रतिनिधी ऋषिकेश चौगुले.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D pharmacy, B pharm 960 70 34 38.